कर्नाटक राज्याच्या सागरी भागात निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सध्या सिंधुदुर्गसह महाराष्ट्रात पावसाळी वातावरण निर्माण झाले आहे. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्याच्या विविध भागात पाऊस पडत असून ही स्थिती यापुढेही काही दिवस सुरू राहण्याची शक्यता आहे. दरम्यान या परिस्थितीचा फटका सिंधुदुर्गलाही बसला असून मंगळवारी जिल्ह्याच्या विविध भागात मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली. अचानक सुरू झालेल्या पावसाचा दैनंदिन जीवनावर परिणाम झाला असून कोकम, आंबा इत्यादी फळांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पावसाच्या आधीच्या बेगमी व मशागतीवर याचा परिणाम झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील का चार दिवसापासून पाऊस कोसळत आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची दानादान उडाली आहे. यातच मंगळवारी कुडाळ, कट्टा, सावंतवाडी, ओरस, आंबोली, चौके, कणकवली, बांदा परिसरात विजांचा लखलखाट व गडगडाटासह तुफान पाऊस पडला. काही ठिकाणी वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या अचानकच्या आपत्तीबाबत भारतीय हवामान विभाग विभाग मुंबईचे सहाय्यक संचालिका सुषमा नायर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कर्नाटक राज्यातील समुद्री भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असल्याने ही परिस्थिती निर्माण होत असल्याचे सांगितले. दरम्यान पुढील काही दिवस ही परिस्थिती कायम राहण्याची शक्यता त्यांनी वर्तवली असून वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्याचे स्पष्ट केले आहे. जिल्ह्यात पुढील चार दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आले आहे. कणकवली शहरासह तालुक्यात मंगळवारी पावसाने जोरदार बॅटिंग केली. सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास मेघगर्जनेसह सुमारे पाऊण तास धुवाधार पाऊस कोसळला. त्यामुळे सगळीकडेच पाणीच पाणी झाले होते. तसेच दुपारी दोनच्या सुमारासही तालुक्यातील अनेक भागात जोरदार पाऊस झाला होता. मंगळवार हा कणकवलीचा आठवडा बाजार असल्याने बाजारासाठी आलेल्या अनेकांची तारांबळ उडाली. मंगळवार सकाळपासूनच उष्णतेत मोठी वाढ झाली होती. दुपारी दोनच्या सुमारास कणकवली शहरासह आजूबाजूच्या भागात बऱ्यापैकी पाऊस झाला. त्यानंतर पावसाने काही काळ विश्रांती घेतली होती. मात्र सायंकाळी पाचच्या सुमारास पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली. मेघगर्जनासह सुमारे पाऊण तास झालेल्या या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. शहरातील सर्व्हिस रस्ते जलमय झाले होते. अनेक ठिकाणी पाणीच पाणी दिसत होते. नरडावे मार्गावरही पाणी साचले होते. या पावसात नुकसानीची कुठे नोंद नसली तरीही यावर्षी आतापर्यंत झालेल्या मान्सूनपूर्व पावसातील हा पाऊस सर्वाधिक होता. दरम्यान यामुळे आता शेतीच्या कामांना वेग येणार आहे.